काल देवदिवाळी होती आणि त्यानिमित्त मी आंबोळी केली होती. आंबोळी हा कोकणातला देवदिवाळीचा पारंपरिक आणि विशेष असा पदार्थ आहे. मी बनवलेली ही आंबोळी अतिशय मऊसूत अशी कापसासारखी झाली होती. त्यासाठी वापरलेल्या महत्त्वाच्या ट्रिक्ससह मी तुमच्यासमोर ही संपूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. आंबोळीचं हे बॅटर एकदम परफेक्ट झालं होतं आणि त्यासाठीचं परफेक्ट साहित्य आणि करण्याची सर्व पद्धत आपण आज बघणार आहोत. आणि ही माहिती मी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला व्यवस्थित देणार आहे. त्याआधी आपण आंबोळी कशी करायची ते बघून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. कोकणातला हा पारंपरिक पदार्थ तुमच्या डोशालाही मागे पडेल इतका खूप छान होतो. ज्याने कोणी खाल्ला नसेल त्यांनी सुद्धा करून बघा, नक्कीच सर्वांना हा खूप आवडेल. गॅसवरती तवा ठेवून तो व्यवस्थित तापवून घ्यायचा आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं. तूप इथे मी ट्रॅडिशनल पद्धतीने, पारंपरिक कोकणातल्या पद्धतीने केळीच्या दांड्याने लावलं आहे. तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. आमच्याकडे कोकणात या सर्व गोष्टी अवेलेबल असल्यामुळे आम्हाला ते वापरायला सोपं वाटतं. तर आता हे आपलं व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे, ते याच्यावरती आपण सोडायचं आहे. सोडताना शक्यतो साईडने आधी सोडायचं आणि मग मध्ये सोडायचं, त्यामुळे आपली आंबोळी खूप छान होते, म्हणजे पलटताना ती आपल्याला त्रासदायक होत नाही. अशा प्रकारे मस्त गोल असा व्यवस्थित याला आकार द्यायचा आंबोळीला, पूर्ण तव्याभर पसरून घ्यायचं ते आणि मग त्याच्यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. दोन मिनटानंतर झाकण उघडून बघायचं, मस्तपैकी वाफाळलेली आपली आंबोळी तयार आहे आणि त्याला मस्त टेक्स्चर आलेलं आहे बघा. अगदी आरपार असे छान त्याच्यामध्ये छिद्र तयार झालेले आहेत आणि फुगीर अशी मस्त अगदी स्पंजी आपली आंबोळी तयार झालेली आहे. दुसरी एक आंबोळी मी तुमच्यासमोर पुन्हा सोडते आहे. आंबोळी आणि डोसा याच्यामधला महत्त्वाचा फरक म्हणजे डोसा पातळ असतो आणि कुरकुरीत असतो, तर आंबोळी ही जाडसर अशी मऊ लुसलुशीत असते. या पद्धतीने केलेल्या आंबोळ्या ह्या इतक्या मऊ लुसलुशीत असतात की थंड झाल्यानंतरही त्या तशाच व्यवस्थित राहतात, म्हणजे थंड झाल्यानंतर त्या छान लागतात. इथं महत्त्वाची द्यायची टिप्स म्हणजे आंबोळी सोडल्यानंतर गॅसचं बटन एकदम मंद करायचं आहे. बऱ्याचदा डोस्याचं असं होतं की डोसा गरम गरम खायला छान वाटतो, पण थंड झाल्यानंतर त्याची चव थोडी बिघडते. पण आंबोळी ही कशीही खाल्ली तरी खूप छान लागते. एकूणच असा विषय आहे की जर तुमचं बॅटर व्यवस्थित तयार झालं असेल तर आंबोळी तुम्ही कुठल्याही तव्यावर कशीही काढलात तर ती परफेक्टच बनते. मला ही आंबोळी करायला माझ्या बहिणीने, दोन नंबरच्या बहिणीने, मी जिला माई असं म्हणते, तिने शिकवलेली आहे. तर त्याच्यामुळे सर्व श्रेय खरं तर तिला जातं. त्यामुळे तुम्हीही मी दिलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स जर व्यवस्थित फॉलो केला तर तुमच्याही आंबोळ्या नक्कीच अशा छान बनतील. बघा, अशा छान मस्त लुसलुशीत अशा माझ्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर त्याचं सर्व प्रमाण मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये देते आहे, ते नक्की बघा आणि तशा तुम्हीही करून बघा.
त्यानंतर आता आपण त्याच्यासाठी चटणी तयार करणार आहोत. कोकणामध्ये विशेषतः आंबोळी ही चहासोबत खाल्ली जाते. चहाच्या गोडसर चवीबरोबर ती चव अतिशय छान लागते, पण आजकाल चटणीचं जास्त फॅड आहे म्हणून आपण चटणी तयार करूया. आंबोळी व्यवस्थित बुडून येईल अशी याची पातळ चटणी आपण नेहमी जी चटणी करतो तशी चटणी करायची आहे. यासाठी लागणारं नेहमीचंच कॉमन आहे ओली मिरची, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि मीठ. यामध्येच ही आपल्याला चटणी करायची आहे. थोडासा आंबटसरपणा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू पिळू शकता किंवा दही टाकू शकता, नाहीतर मग चिंच किंवा तत्सम जर अवेलेबल असेल त्या सीझनमध्ये तर तुम्ही कैरीही टाकू शकता आणि थोडासा त्याचा आंबटसरपणाही वाढवू शकता. सर्व प्रत्येकाच्या आवडीवर आहे, पण आंबोळी ही थोडीशी आंबट असते, त्याच्यामुळे चटणी तिखटच छान लागते. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. ही बघा, ही थोडीशी घट्टसर अशी आपली चटणी तयार झाली आहे. याच्यामध्ये डोसा बुडवणं जरा कठीण जाईल, त्यामुळे पुन्हा मी थोडंसं त्याच्यामध्ये ॲडिशनल पाणी टाकत आहे, जेणेकरून ती पातळ अशी चटणी तयार होईल, ज्याच्यामध्ये आपल्याला डोसा बुडवणं सोपं जाईल. आणि ही बघा, आता आपली परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. याला मी आता वरून फोडणी टाकणार आहे. नेहमीचीच आपली जिरा, मोहरी, कढीपत्ताची फोडणी याच्यामध्ये टाकली आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आणखीन छान खमंग बनते. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण साहित्य काय घेतलं होतं. सर्व साहित्याची लिस्ट मी तुम्हाला इथे लिहून दिलेली आहे, त्याप्रमाणेच साहित्य घ्यायचं आणि ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे. हे सर्व मी आदल्या दिवशी रात्री केलं होतं, म्हणजे साधारणतः सात आठ दहा तास अगदी रात्रीचे व्यवस्थित ते पूर्णपणे उंबळले जातात. आता हिवाळा चालू आहे आणि थंडीमध्ये हे बॅटर चांगलं फुगून येण्यासाठी मी इथे खास ट्रिक वापरली आहे, ती तुम्ही नक्की वापरून बघा. मी थोडंसं कोमट पाणी इथे करायला ठेवलं होतं गॅसवरती, ते पाणी मी याच्यामध्ये थोडं थोडंसं मिक्स करणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडी उष्णता येऊन तुमचं बॅट हे जे बॅटर आहे ते खूप चांगलं तयार होईल, म्हणजे त्याला आंबूसपणा चांगला येईल. हाताने चेक करून बघा, जर तुम्हाला वाटत असेल आणखीही तुम्ही त्याच्यामध्ये थोडं कोमट पाणी ॲड करू शकत असाल तर थोडं आणखीन पाणी टाकू शकता. आणि व्यवस्थित असं कोमटसर जे नॉर्मल उन्हाळ्यामधले कोमट पाणी असतं त्या टेम्परेचरला हे पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवा. त्याच्यामुळे तुमचं हे सर्व जे साहित्य आहे ते चांगलं उंबळून येईल आणि त्याच्यापासून आंबोळ्या खूप चांगल्या तयार होतात. हे थंडीमध्येच आपण करू शकतो, उन्हाळ्यामध्ये याची काही गरज नसते कोमट पाण्याची. तर दुसऱ्या दिवशी मग आपण सकाळी हे पीठ काय करायचं आहे, सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, खूप चांगले असे मस्त उमळून आलेले आहेत सर्व जिन्नस याच्यामधले.
ज्याची मिक्सरमध्ये अतिशय छान व्यवस्थित पटकन पेस्ट तयार होईल. चटणीचं जे आपलं छोटं भांडं असतं ते शक्यतो याच्यासाठी वापरा मिक्सरचं, त्याच्यामध्ये व्यवस्थित लावलं जाईल इतकं ते भरून घ्या. यानंतर आणखी एक महत्त्वाची ट्रिक तुम्हाला मी शेवटी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, मध्ये कुठेही स्किप करू नका. प्लीज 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 सर्व टिप्स आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुमच्या अशा लाईकमुळे आणि कमेंटमुळे पुन्हा असेच चांगले चांगले व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला नवीन उत्तेजना मिळत असते, त्याच्यामुळे प्लीज लाईक करा, कमेंट करूनही नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये छान असं बारीक क्रीमसारखं वाटून घेणार आहोत. हे पहा कसं छान एकदम क्रीमसारखं दही किंवा लस्सीसारखं झालेलं आहे. आता हे एका खोलगट भांड्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे, कारण त्याची उंची जरा जास्तच घ्यायची, कारण आंबल्यानंतर हे पीठ थोडं वरती येतं, त्याच्यामुळे जेवढं मिश्रण राहील त्यापेक्षा उंच जास्त उंचीचं आपण भांडं याच्यासाठी वापरायचं आहे. आणि हे मिश्रण मिक्सरला लावताना त्यासाठी लागणारं पाणी आपण इतर दुसरं पाणी न वापरता त्याच्यामधलंच पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्यासाठीच आपण सर्व जिन्नस अगोदर रात्री धुवून घ्यायचे आहेत. उंबळल्यानंतर उलटे धुवायची प्रक्रिया कधीही करू नका, त्याच्यामुळे त्यातलं सत्व कमी होतं आणि आंबूसपणाही कमी होतो, त्याच्यामुळे त्यातलंच पाणी वापरून ते आपण करायचं आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडंसुद्धा आपण त्याच पाण्याने धुवून ते पाणी त्याच्यामध्ये व्यवस्थित पुन्हा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे मिक्स करून. आणि हे मग आपल्याला साधारणतः पुन्हा पाच सहा तास आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दोन तीन तासातच हे पीठ लगेच आंबून येतं, पण थंडीमध्ये थोडा जास्त वेळ लागतो. तर थंडीमध्ये सुद्धा हे बॅटर आपण परफेक्ट कसं परमिट करू शकतो त्यासाठी आता मी अतिशय महत्त्वाची तुम्हाला इथे ट्रिक देणार आहे, ती नक्की करून बघा आणि मला तुमच्या आंबोळ्या कशा झाल्या त्या नक्की सांगा. सर्व मिश्रण भांड्यामध्ये ओतून झाल्यानंतर साधारण वीतभर तरी अंतर वरती राहील एवढ्या मापाचं आपल्याला हे भांडं घ्यायचं होतं. तर आता सर्व झालेलं आहे माझं मिश्रण ओतून. मी राहिलेलं जे त्याला मिक्सरला लागले लागलेलं मिश्र हे आहे ते ह्याच्यामध्ये ओतण्यासाठी त्यातल्याच पाण्याचा वापर केला आहे. तुम्ही देखील तसंच करा, कारण त्याच्यामुळे त्याचा आंबूसपणा खूप चांगला येतो. पाणी साधं न वापरता जे आपण उंबळवून ठेवलेलं होतं पाणी शिल्लक राहिलेलं वरचं ते पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. हे खूप महत्त्वाची ट्रिक आहे याच्यासाठी, ही नक्की करून बघा. आता हे आपण परमिट करण्यासाठी ठेवणार आहोत तर त्यावेळी त्याचं थोडंसं टेम्परेचर आपण वाढवणार आहोत. आणि हीच ती महत्त्वाची ट्रिक आहे ज्याच्यामुळे तुमचं थंडीतसुद्धा बॅटर खूप छान परमिट होईल आणि तुमच्या आंबोळ्या खूप छान होतील. तर काय करायचं आहे, झालेलं हे आता सगळं मिश्रण आहे त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. आणि आणि हे असंच न ठेवता आपण त्याच्यावरती एखादं ब्लँकेट वगैरे असं जाडसर कापडमध्ये ते गुंडाळून ठेवायचं आहे सर्व, त्यामुळे ते लवकर परमिट होतं आणि पाहिजे तसं परमिट होतं. आता आपण उघडून बघूया.
हे बघा, छान असं आपलं बॅटर तयार झालं आहे. हेच मी आता आंबोळीसाठी वापरलेलं होतं आणि यामध्ये मी मीठ आधी टाकलेलं नव्हतं. मीठ हे बॅटर कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळी आपण आंबोळ्या सोडतो त्यावेळी मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आणि टेस्ट करून आपल्याला कितपत मीठ लागेल तसं चवीनुसार हे मीठ आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर आपण ते पुन्हा व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे आपलं बॅटर एकदम रेडी तयार होईल आंबोळ्या काढण्यासाठी. या दिलेल्या प्रमाणामध्ये साधारणतः दहा ते पंधरा आंबोळ्या खूप छान बनतात. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये बनवायच्या आहेत तेवढ्या प्रमाणात म्हणजे याच्या पटीमध्ये जास्त तुम्ही घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.